शहरातील नागरिकांना सकस वातावरण आणि आरोग्यदायी जीवन मिळावं म्हणून कोल्हापूर महानगरपालिकेनं सार्वजनिक उद्यानांचं आधुनिकीकरण आणि नूतनीकरणाचा मोठा डंका पिटला होता. शासनानं यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी दिला होता. मात्र दोन ते तीन वर्ष उलटून गेल्यानंतरही अनेक उद्यानं अद्याप नागरिकांच्या वापरासाठी तयार नसल्याचा आरोप नागरिक कृती समितीनं केला आहे. शहरातील किती उद्यानं प्रत्यक्षात सुस्थितीत आहेत आणि त्यासाठी किती निधी खर्च करण्यात आला याची माहिती महापालिकेनं त्वरित जनतेसमोर आणावी अशी मागणी कृती समितीच्या निवेदनातून करण्यात आली आहे. याबाबत कोल्हापूर शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीच्या वतीनं महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना निवेदन देण्यात आलंय. शहरातील जलतरण तलावांवरही लाखो रुपयांचा निधी खर्च झाला असला तरी अनेक तलाव वापरात नाहीत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक आणि जलतरणपटूंना सरावासाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे. याशिवाय राजर्षी शाहू खासबाग कुस्ती मैदानात जुलै दोन हजार चोवीस मध्ये तब्बल छप्पन्न लाख रुपये खर्चून जम्पिंग लॉन लावण्यात आलं होतं. त्यापूर्वी सात आठ वर्षांपूर्वी छत्तीस लाख रुपये खर्चून असाच लॉन बसवण्यात आला होता. म्हणजेच एकूण ब्याण्णव लाखांचा खर्च झाला. मात्र आज त्या एक कोटी रुपयांच्या लॉनचा ठाव ठिकाणा नाही असा गंभीर आरोप समितीनं केला आहे. दुरावस्थेतील जलतरण तलाव, सार्वजनिक उद्यानं आणि कुस्ती मैदानातील एक कोटी रुपयांचे जम्पिंग लॉन प्रत्यक्ष पाहणी करून दाखवावं अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी समितीला बैठकीसाठी बोलावलं होतं, मात्र एक तास प्रतीक्षा करूनही त्या उपस्थित राहिल्या नाहीत. त्यामुळे सदस्यांनी आयुक्तांच्या कार्यालयातच निषेध नोंदवला. काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर आयुक्त स्वतः उपस्थित राहिल्या आणि बैठकीला सुरुवात झाली.